अर्पिताचं गाणं भागवतची शान, अर्पिताचं गाणं भागवतची शान, काल लय जोरात झाला पाऊस. अर्पिता, काल काय झालं माहितीये तुला?
आ? हां.
लय मोठं वारं आलतं बरं का. मला वाटलं लय जोरात पाऊस येतोय काय की, असं वाटलं मला.
हम्म.
मी काय करू, लाकडं तोडत होतो बरं का.
हम्म.
आपली गरीब परिस्थिती, आपल्याला गॅस भेटत नाही, त्याच्यामुळे मी जळण तोडत होतो.
फोडलं पाहिजे जळण पण लागतं चुलीला.
हा, मग आता तुझी केअर कशी करणार मी, बरोबर का?
हां हां.
मग आपल्याला चुलीला जळण लागतं म्हणलं मी जळण फोडत होतो, कारण की बायकोला आपल्याला जळणाला कुठं पाठवायचं नाही म्हणलं, आपल्या आपण फोडावं म्हणलं जळण, बरोबर का?
बर, मग काय केलं?
काय जळण तोडायला लागलो आणि वरनं पाऊस आला की अगं लय जोर जोरात पाऊस यायला लागला.
हां. बर.
मी म्हणलं आता लय जोरात पाऊस येते, आपलं काम राहतंय.
हम्म.
पुन्हा गाड्या की थोडा पाऊस येऊन दिला, म्हणलं आता बंद होईल.
हां.
शेवटी आग माझे कपडे भिजले सगळी, तरी पाऊस काय थांबना.
हम्म. पण तुम्हाला एवढं कळून वरून एवढं मोठं आभाळ यायला लागले, पाणी पाणी व्हायला सगळीकडं. आपण चटदिशी जावं घरात,
मला वाटलं जाईल वरच्यावर.
दरवाजा लावून बसावं, इज कडकते त्या.
हा बरोबर आहे, काळजी घेतली पाहिजे आपापल्या जीवाची. अगं तुझ्यासारखी माया तर करणार कोण आहे का अर्पिता? तू ये म्हणून मला सांगते, बरोबर का? दुसरी बायको असती सांगितलं नसतं का तुझ्यासारखं तिनं, त्याच्यामुळे मी तुझ्यासोबत लग्न केलंय, कळालं का?
कळालं.